नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एक कुरिअर बॉय एका घराची बेल वाजवतो. बेल वाजवल्यानंतर किशोर कुमार नावाचा एक 60 वर्षाचा माणूस घराबाहेर येतो आणि विचारतो, काय आहे? कुरिअर बॉय म्हणतो, साहेब, तुमच्या नावावर एक पार्सल आहे. पार्सलविषयी बोलल्यावर तो वृद्ध माणूस म्हणतो, मी काही ऑर्डर केलं नाही, हे कशाचं पार्सल आहे? कुरिअर बॉय म्हणतो, मला काही माहीत नाही, मी फक्त सामान देतो, ज्या पत्त्यावर नाव लिहिलं आहे तेथे पोहोचवतो. ह्या बॉक्समध्ये काय आहे ते मला माहीत नाही. हे बॉक्स तुम्ही घ्या, ह्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. वृद्ध माणूस कुरिअर घेतो आणि उघडतो. आतमध्ये एक नवीन मोबाईल आणि सिम कार्ड असतो. त्या माणसाला आठवते की 2-3 दिवसापूर्वी सिटी बँकेतून त्याला फोन आला होता. ते क्रेडिट कार्डावर लकी ड्रॉ ऑफरबद्दल बोलत होते, ज्यात मोबाईल आणि सिम कार्ड जिंकल्याचे सांगण्यात आले होते. घरातील लोकांना हे कळल्यावर सगळे खूप खुश होतात. मग मोबाईलमध्ये माहिती अपलोड केली जाते आणि सिम कार्ड सुरू केले जाते. तेव्हा त्या माणसाला समजते की त्याच्या बँकेतील करोडो रुपये गायब झाले आहेत. हे प्रकरण खूप गाजते आणि पोलीस तपास सुरू करतात. अजून तरी पोलिसांना काही ठोस पुरावा मिळाला नाही. ह्या घटनेच्या काही दिवसापूर्वी शहरात आणखी एक घटना घडली होती, ज्यामुळे संपूर्ण राज्य हादरले होते. शहरातील एक प्रसिद्ध डॉक्टर ज्यांच्यासाठी फोन उचलणे खूप त्रासदायक ठरले. ही फक्त त्यांचीच कथा नाही, तर त्यांच्यापर्यंत ही कथा पोहोचेल त्या सर्वांसाठी एक संदेश आहे. ही कथा अनेक लोकांना सावध करत आहे. आज मी तुम्हाला हरियाणातील हिसार जिल्ह्यातील एक सत्य घटना सांगणार आहे. 8 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास डॉक्टर त्यांच्या बंगल्यावर झोपले होते. तेव्हा त्यांना एका अज्ञात नंबरवरून व्हॉट्सअप कॉल येतो. 73 वर्षाचे डॉक्टर ताडकन उठून विचारतात, कोणाला बोलायचे आहे? ती मुलगी म्हणते, मला तुमच्याशी बोलायचे आहे. डॉक्टर विचारतात, तू कोण आहेस, कुठून बोलत आहेस? ती म्हणते, मी राजस्थानमधील कोटा येथून बोलत आहे. माझं नाव कविता अग्रवाल आहे. कविता अग्रवालने बोलायला सुरुवात करताच डॉक्टरांना वाटले की तिचा गैरसमज झाला आहे. तिला माहीत नाही की ते कोण आहेत. ती विचारते, तुम्ही कोण आहात हे मला माहीत नाही, पण तुम्ही खूप चांगले माणूस वाटत आहात म्हणून तुमच्याशी बोलावेसे वाटले. बोलण्यावरून समजते की त्या शहरातील ते प्रसिद्ध डॉक्टर आहेत. त्यांचे वय 73 वर्षाच्या आसपास आहे. मुलगी म्हणते, तुमच्या वयाने मला काही फरक पडत नाही. त्या दोघांमध्ये चॅटिंग सुरू होते आणि मग बोलणे वाढत जाते. मग ती मुलगी म्हणते, मला तुम्हाला बघायचे आहे. डॉक्टर विचारतात, काय बघायचे आहे? ती म्हणते, मी बाथरूममध्ये जात आहे, तुम्ही पण या. डॉक्टरांना वाटते की मुलगी स्वतः बाथरूममध्ये बोलवत आहे तर बाथरूममध्ये जायला काय हरकत आहे.
डॉक्टर बाथरूममध्ये जातात. मुलगी जशा हालचाली करत होती तसंच डॉक्टरही करू लागतात. दोघेही पूर्णपणे नग्न अवस्थेत येतात. जवळपास 6 मिनिटे 54 सेकंद कॉल चालतो. मग डॉक्टर कपडे घालतात आणि कॉल कट होतो. काही वेळाने पुन्हा कॉल येतो. मुलगी म्हणते, आपण जे काही केले ते सर्व मी रेकॉर्ड केले आहे, मला पैसे पाहिजेत. डॉक्टर विचारतात, किती पैसे पाहिजेत? ती म्हणते, मला 50,000 रुपये पाहिजेत. डॉक्टर म्हणतात, मी UPI वगैरे वापरत नाही, त्यामुळे मी पैसे कसे देऊ? हे ऐकून ती मुलगी खूप रागावते आणि म्हणते, तुम्हाला माहीत नाही, जेव्हा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होईल तेव्हा तुमच्या ओळखीचे लोक तुम्हाला नग्नावस्थेत बघतील. तुमची समाजात काय इज्जत आहे हे तुम्हाला माहीत आहे. तुमची प्रतिष्ठा मातीमोल होईल. हे बोलून ती मुलगी फोन कट करते. डॉक्टर विचार करायला लागतात. काही वेळाने त्यांना काहीतरी गडबड आहे असं वाटतं. ते तिला परत कॉल करतात, पण तिचा नंबर बंद असतो. 8 ऑगस्टची ही घटना आहे आणि 9 आणि 10 ऑगस्ट निघून जातात, पण कोणताही कॉल येत नाही. डॉक्टरही कॉल करण्याचा प्रयत्न करत नाहीत. 11 ऑगस्टला डॉक्टरांना वाटते की हे सर्व खोटे होते. 12 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12च्या सुमारास डॉक्टरांना एक व्हिडिओ कॉल येतो. ते कॉल उचलतात तर समोर एक पोलीस ऑफिसर असतो. तो त्याचे नाव राम पांडे असल्याचं सांगतो. तो म्हणतो, तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, तुम्ही ह्या स्थितीत चांगले दिसत नाही आहात. डॉक्टर घाबरतात आणि थरथर कापायला लागतात. तो ऑफिसर म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, पण माझ्यावर दबाव आहे, मला कारवाई करावी लागेल. तुम्ही शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती आहात, त्यामुळे मी तुम्हाला मदत करू शकतो. मदतीच्या नावाखाली तो त्यांना रामसिंग यादव नावाच्या माणसाशी बोलायला सांगतो. रामसिंग यादव डॉक्टरांना धमकावतो आणि म्हणतो, तुम्हाला लाज वाटत नाही का? ह्या वयात तुम्ही एका मुलीसमोर नग्न होता. डॉक्टर म्हणतात, माझी चूक झाली, मला माफ करा. आता काय करायचे ते सांगा. रामसिंग म्हणतो, तुम्हाला 8 लाख रुपये द्यावे लागतील, तेव्हाच हा व्हिडिओ यूट्यूबवरून काढला जाईल. डॉक्टर त्यांच्या पत्नीच्या अकाउंटवरून 8 लाख रुपये ट्रान्सफर करतात, पण समस्या तिथे संपत नाही. CBI officer Ram Pande पुन्हा फोन करतो आणि म्हणतो, डॉक्टर, हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला आहे, त्यामुळे तुम्हाला 13 लाख रुपये द्यावे लागतील. डॉक्टर पैसे देतात. 14 ऑक्टोबर 2024 रोजी राम पांडे पुन्हा फोन करतो आणि म्हणतो, जर या समस्येचे कायमचे समाधान काढले तर कसं राहील? भविष्यात तुम्हाला हा व्हिडिओ दिसणारच नाही. डॉक्टर विचारतात, काय करायला पाहिजे? तो म्हणतो, तुम्हाला $25,000चा स्टॅम्प खरेदी करावा लागेल. डॉक्टर विचारतात, हे कसं करायचं? तो म्हणतो, तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त $25,000 ह्या अकाउंटमध्ये टाका. डॉक्टर $20,000 वेगवेगळ्या अकाउंटमध्ये टाकतात. 16 ऑगस्टला राम पांडे पुन्हा फोन करतो आणि म्हणतो, तुम्हाला 3 लाख रुपये द्यावे लागतील. डॉक्टर 3 लाख रुपये देतात.
19 ऑगस्टला राम पांडे म्हणतो, माझे सिनियर ऑफिसर राकेश अस्थाना आहेत, मला हे प्रकरण आणखी वाढवायचे नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याशी बोला. राकेश अस्थाना डॉक्टरांना 70 लाख रुपयाची मागणी करतात. डॉक्टरांना काही समजत नाही, ते हैराण होतात. त्यांनी लगेच आपला नंबर बंद केला. काही वेळाने डॉक्टर नंबर सुरू करतात तर त्यांना मॅसेजेस येतात की तुम्हाला माझ्या ताकदीचा अंदाज नाही, मी CBIचा मोठा अधिकारी आहे, मी तुमच्या घरी येऊन तुम्हाला अटक करेन आणि पूर्ण शहरात फिरवीन. डॉक्टर घाबरतात आणि विचारतात, आता काय करायचे? राकेश अस्थाना पैशाची मागणी करतात. डॉक्टर 50 लाख रुपये ट्रान्सफर करतात. तरीही हे प्रकरण थांबत नाही. 22 ऑगस्टला रात्री 10 वाजता पुन्हा फोन येतो आणि डॉक्टर 2 लाख रुपये देतात. 23 ऑगस्ट 2024ला पुन्हा फोन येतो. अधिकारी आणि स्टाफला मॅनेज करायचे आहे, त्यामुळे 15 लाख रुपये द्यावेच लागतील. डॉक्टर 15 लाख रुपये देतात. आता त्यांना वाटते की सर्व अधिकारी मॅनेज झाले आहेत आणि यूट्यूबवरून व्हिडिओ काढला जाईल. 28 ऑगस्ट 2024ला पुन्हा डॉक्टरांना फोन येतो आणि म्हणतात, तुम्हाला अंदाज नाही, प्रकरण खूप गंभीर आहे. ज्या मुलीसोबत तुम्ही बोलत होता तिने आत्महत्या केली आहे. आता तुम्हाला जन्मठेप किंवा फाशी होईल. डॉक्टर विचारतात, हे काय बोलत आहात? तो म्हणतो, मरण्यापूर्वी तिने एक चिठ्ठी लिहिली आहे ज्यात तुमचं नाव आणि ॲड्रेस आहे, त्यामुळे तुम्ही नक्की फसाल. डॉक्टर म्हणतात, मला वाचवा. अधिकारी बोलतो, मी तिच्या घरच्यांशी बोलतो, ते 30 लाख रुपयामध्ये तयार होतील. डॉक्टर 30 लाख रुपये देतात. आता त्यांना वाटतं की सर्व काही ठीक झालं, पण पोलीस अधिकारी आणि मुलीचे कुटुंबीय सगळे मॅनेज झाले आहेत. आता प्रकरण कोर्टात पोहोचते. जज साहेबांच्या नावावर पैशाची मागणी होते. जज साहेब म्हणतात, 15 लाख रुपये लागतील. डॉक्टरांनी जज साहेबांना 15 लाख रुपये दिले. जज साहेबांनी पुन्हा फोन केला आणि म्हणाले, 15 लाखात काम होणार नाही, 2 कोटी रुपये द्यावे लागतील. डॉक्टर म्हणतात, आता माझ्याकडे काहीही नाही. माझ्याकडे जेवढी जमापुंजी होती 1,34,65,500 रुपये, ते सर्व मी दिले. डॉक्टर रडायला लागतात, पण समोरची व्यक्ती म्हणते, आम्हाला पैसे पाहिजेत. 24 दिवसात डॉक्टरांनी 1,64,65,000 रुपये गमावले. 31 ऑगस्ट 2024 रोजी रडत रडत त्यांनी त्यांच्या स्टाफमधील एका माणसाला सांगितले की त्यांच्यासोबत काय झाले. तेव्हा त्यांच्या स्टाफने सांगितले की त्यांच्यासोबत फ्रॉड झाला आहे. 1 सप्टेंबर 2024 रोजी डॉक्टरांनी नॅशनल सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यावर पोलीस ॲक्टिव्ह झाले आणि त्यांना समजले की एका कमी शिकलेल्या माणसाने हे सर्व केले आहे.
पोलिसांनी त्याच्या पत्नीलाही अटक केली आहे. त्यांना 8 वर्षाचा मुलगा आहे. प्रकरण कोर्टात आहे. काही दिवसांनी ते लोक जामिनासाठी अर्ज करतात. जज महिलेला जामीन देण्यासाठी नकार देतात, कारण ती सुटल्यास पुरावे नष्ट करू शकते. 21 जानेवारी 2025 रोजी महिलेचा जामीन अर्ज फेटाळला जातो. हे प्रकरण अजून कोर्टात चालू आहे. या घटनेचा उद्देश कोणालाही त्रास देणे किंवा दुखावणे नाही, तर तुम्हाला जागरूक करणे आहे. अशा प्रकारच्या फोन कॉल्सला बळी पडू नका आणि सायबर क्राईमपासून सावध राहा. धन्यवाद.